मित्रांनो, लाडकी बहीण योजनेची सर्वात मोठी अपडेट आलेली आहे. आता लाडकी बहीण योजनेमार्फत तुम्हाला किती पैसे भेटले ते तुम्ही चेक करू शकता. तसेच काही महिलांना पैसे आलेले नाही, तर ते काय कारणास्तव ते पैसे आलेले नाहीये ते सुद्धा चेक करू शकता. तसेच चर्चा होत आहे की काही महिलांकडून हे पैसे वसूल केले जातील. आता त्या कोणत्या महिला असू शकता, संपूर्ण डिटेलमध्ये माहिती समजावून सांगणार आहे. म्हणजेच लाडकी बहीण योजनेची वेबसाईट अपडेट झालेली आहे आणि त्यामध्ये नवीन दोन ऑप्शन आलेले आहेत. आता हे ऑप्शन कसे आहेत, ते कसे चेक करायचे आहेत, समजून माहिती सांगणारे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला पहिल्यांदा भेट दिली असेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करून ऑल नोटिफिकेशन ऑन करून द्या, कारण मी avinashtirmale महाराष्ट्रातील सर्व प्रकारच्या योजनांचे अपडेट वेळोवेळी देत असतो. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर यासाठी लाडकी बहीण योजनेच्या वेबसाईटवरती तुम्हाला यायचं आहे. सर्वांना वेबसाईट माहितीच आहे, तसेच लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये देऊन देणार आहे. वेबसाईटवरती आल्यानंतर येथे तुमचा मोबाईल नंबर टाका, पासवर्ड टाका, कॅप्चा कोड टाका. आता ज्यांना माहिती नसेल पासवर्ड, तर येथे बघा, तुमचा पासवर्ड विसरला तर येथे क्लिक करा. यावर क्लिक करून तुम्ही नवीन पासवर्ड तयार करू शकता आणि येथे लॉग इन करून घ्यायचंय. वेबसाईटमध्ये सक्सेसफुली लॉग इन झालेलो आहोत. सर्वांना ही वेबसाईट माहितीच आहे. अशा प्रकारचा डॅशबोर्ड ओपन होतो. केलेले अर्ज यावरती तुम्ही क्लिक करायचंय. येथे आपण जे फॉर्म भरलेले आहेत ते पाहायला भेटून जातील. येथे बघा, ऍप्लिकेशन स्टेटसच्या बाजूला एक संजय गांधी म्हणून नवीन ऑप्शन आलेला आहे आणि याचा अर्थ आता काय आहे, या ठिकाणी सर्व ठिकाणी नो नो आहे. संजय गांधी म्हणजेच महाराष्ट्र सरकारची संजय गांधी निराधार ही एक योजना आहे, ज्यामार्फत काही पात्र महिलांना 1500 रुपये महिना दिला जात असतो. आणि येथे लाडकी बहीण योजनेचा नियम होता की ज्या महिलांना महाराष्ट्र सरकारच्या एखाद्या योजनेमार्फत 1500 किंवा त्यापेक्षा जास्त पैसे भेटत असतील ते या लाडकी बहीण योजनेसाठी फॉर्म भरू शकत नाही. म्हणजे संजय गांधी येथे नो नो आहे, याचा अर्थ या योजनेचा या महिलांना लाभ भेटत नाही आणि या महिला येथे अर्ज करू शकता, म्हणून येथे नो नो आहे. ज्यांचं नो असेल त्यांना येथे आनंदाची बातमी, त्यांना येथे काही प्रॉब्लेम नाही आणि त्यांना लाडकी बहीण योजनेचा लाभ भेटत राहणार आहे. आता ज्यांना एस असेल, कदाचित एखाद्या महिलेला एस असेल, याचा अर्थ त्या महिलेला संजय गांधी या योजनेचा लाभ भेटतो किंवा या व्यतिरिक्त ज्याही योजना आहेत त्यांचा लाभ भेटतो, तरी त्यांनी फॉर्म भरलेला आहे आणि त्या महिलेला याहून पुढे आता लाडकी बहीण योजनेचा लाभ भेटणार नाही. आणि खूप जण आता चर्चा करताय की लाडकी बहीण योजनेचे पैसे वसूल केले जातील आणि याबाबत फक्त चर्चा होत आहे, सरकारने अधिकृतपणे माहिती दिलेली नाहीये. परंतु माझ्या मतानुसार तर येथे ज्या महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ भेटतोय परंतु त्यांना अतिरिक्त कोणत्या तरी एखाद्या योजनेचा लाभ भेटतोय, ते दोघी योजनेचा लाभ घेण्याचा येथे प्रयत्न करताय, तर त्यांच्याकडून येथे पैसे वसूल केले जाऊ शकतात. परंतु ही अधिकृत माहिती नाही, अधिकृतपणे सरकारने अपडेट दिल्यावर मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमाने कळवणार आहे. तर हा ऑप्शन तुम्हाला समजला असेल, पैसे कोणाकडून वसूल केले जातील कोणाकडून नाही ते समजलं असेल. त्यानंतर आता येथे बघा ऍक्शन नावाचा पर्याय आहे, त्या ठिकाणी येथे रुपीचं साईन नवीन ऍड झालेलं आहे. आता येथे तुम्ही चेक करू शकता की तुम्हाला आतापर्यंत लाडकी बहीण योजनेचे किती पैसे भेटले आहेत, यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यावर येथे बघा टोटल अमाऊंट ट्रान्सफर 3000 रुपये दिलं आहे आणि येथे तुम्ही ड्रॅग पण करू शकता. तुम्ही अशा प्रकारे ड्रॅग करा. येथे बघा बेनिफिशियरी बँक नेम, तर येथे कोणत्या बँक खात्यात हे पैसे जमा झाले ते चेक करू शकता. अकाउंट नंबर, येथे ट्रान्झॅक्शन डेट, रिमार्क, येथे क्रेडिट झाले आहेत पैसे, किती पैसे आलेले आहेत आणि ट्रान्झॅक्शन स्टेटस पेड. तर अशा प्रकारे तुम्ही येथे चेक करू शकता की कोणत्या खात्यात पैसे जमा झाले आहेत, किती पैसे जमा झाले आहेत. आता खूप साऱ्या महिलांना हे पैसे आलेले नाहीयेत, तर त्यांना आता कसं समजेल, त्यासाठी मी एक नवीन ऍप्लिकेशन फॉर्म ओपन केलेला आहे. तर येथे बघा फक्त ऍप्लिकेशनचं नाव दिसतंय, बेनिफिशियरी नेम दिसत नाहीये, बँकेचं नाव दिसत नाहीये, बँक अकाउंट नंबर दिसत नाहीये, ट्रान्झॅक्शन डेट दिसते मात्र, म्हणजेच येथे पैसे ट्रान्सफर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि रिमार्क बघा काय कारणास्तव हे पैसे आलेले नाहीत, तर येथे बघा Aadhaar mapping does not exist Aadhaar number. तर आधार मॅपिंग याचाच अर्थ आधार कार्डला बँक खातं यांचं लिंक नाहीये आणि आधार कार्डला बँक खातं लिंक कसं करायचं याचे खूप सारे व्हिडिओ आपल्या युट्यूब चॅनलवरती आहेत, वेगवेगळ्या पद्धती आहेत, तर ते तुम्ही पाहून घ्या. आणि येथे बघा ट्रान्झॅक्शन स्टेटस येथे कॅन्सल देण्यात आलेलं आहे, याचा अर्थ येथे आधार कार्डला बँक खातं लिंक नव्हतं त्यामुळे यांचं जे ट्रान्झॅक्शन आहे ते कॅन्सल झालेलं आहे आणि टोटल अमाऊंट ट्रान्सफर येथे 0 आहे आणि या कारणास्तव हे पैसे येथे ट्रान्सफर झालेले नाहीयेत. तर ही होती सर्वात मोठी अपडेट लाडकी बहीण योजनेची. काही अपडेट आली तर व्हिडिओच्या माध्यमाने कळवण्यात येईल. हा व्हिडिओ पुढे जास्तीत जास्त शेअर करा आणि तुमच्या काही शंका असतील तर कमेंट्स करा. मी पुन्हा भेटू अशाच एका महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत गुड बाय.